सन 2006 पासून कोल्हापूर दसरा महोत्सव ट्रस्टच्या माध्यमातून जिल्ह्यात दसरा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. आता पर्यटक वृद्धी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना चालना देण्यासाठी ट्रस्टकडून विशेष नियोजनाला सुरुवात झाली आहे. ट्रस्टच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनासाठी नियमित नियोजन आवश्यक आहे. महोत्सवापुरतंच ट्रस्टचं काम मर्यादित न राहता जिल्ह्यात पर्यटकांच्या भेटी वाढाव्यात यासाठी विश्वस्त असलेल्या प्रत्येक विभागानं तसंच समूहानं एकत्रितपणे काम करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे.
कोल्हापूर दसरा महोत्सव ट्रस्टच्या बैठकीत पर्यटक वृद्धीसाठी विशेष ठराव मंजूर करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत सांस्कृतिक कार्यक्रम, कार्यशाळांचं आयोजन आणि निधी उभारणीसाठी उपसमिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीत मागील लेखा परीक्षणाला मंजुरी देण्यात आली असून धर्मादाय आयुक्तांकडे अहवाल पाठवण्यासाठी 3 विश्वस्तांना प्राधिकृत करण्यात आलं. येत्या नवरात्रोत्सव आणि दसरा महोत्सवासाठी ट्रस्टतर्फे अंदाजे 20 लाख रुपये खर्च करण्याचा ठरावही मंजूर करण्यात आला. बैठकीला ट्रस्टचे विश्वस्त निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार, जिल्हा कोषागार अधिकारी अश्विनी नराजे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह आदी उपस्थित होते.